हॅलो.
हॅलो. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां. हां, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां, मी सातारावरून बोलते.
हां, बोला ना ताई.
माझं नाव अनामिका नगरे.
अच्छा, अच्छा. बोला काय?
मी तुम्हाला फोन करून तुम्हीच मला ॲड केलं तुमच्या ह्याच्यामध्ये, ग्रुपमध्ये.
बरं, बरं. बरं.
हां, तर मला अनुभव शेअर करायचा होता.
बरं, बरं. आज तर खरं दिवसभर होते ताई.
हो का? हां हां हां.
हां, बोला.
आणि नेहमी तुमचे यूट्यूबवरती ते सगळे अनुभव ऐकत असते.
हां, हां, हां.
तर मलाही अनेकदा अनुभव येऊन गेले.
अच्छा. <chuckles> हां, काय अनुभवलं ताई?
हो हो हो. सुरुवातीला जेव्हा आमच्या इथं मठ होता, मला माहीत नव्हतं, आम्ही नवीनच इथं राहायला आलो होतो.
हं, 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 हं.
आणि तेव्हा मी एकदा अशीच गेले होते, घरात असं काहीतरी झालं होतं म्हणून गेले होते. छोट्या मुली होत्या माझ्या त्यावेळी.
हां, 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 हां.
आणि आम्ही म्हटलं जाऊया तरी तिकडे काय बघूया म्हणून मी गेले, तर मठ दिसला मला आणि ते स्वामींचं वाक्य दिसलं, घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
अच्छा. हां. हो, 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 हो.
आणि काय ताई सांगू तुम्हाला, मला एवढा आधार वाटला की नाही की खूप मला ते वेगळंच फिलिंग झालं.
हां. अरे वाह!
हां, की हो कोणीतरी आपल्याला आधार देणार आहे असं.
पाठीशी आहे. हां.
हां, आणि मग मी आत गेले, स्वामींना पाहून मला म्हणजे खूप आधार वाटला.
हां, हां, हां.
आणि हां, आणि मग मी नुसतेच मग त्यावेळी जायचे, पाया पडायचे वगैरे असं, म्हणजे मला काही ती स्वामी सेवा वगैरे काय असते काहीच माहिती नव्हतं मला.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
हां, आणि मग त्याच्यानंतर 2-4 वर्ष गेली म्हणजे.
अरे बापरे! हां, हां.
हां, आणि असंच मी दुपारची झोपली असताना
हं.
मला स्वप्न पडलं की मी आणि माझी आई असंच कुठंतरी चाललो आहे. अक्कलकोट वगैरे कसं असतंय, तिथं समाधी आहे स्वामींची, काहीच माहिती नव्हतं मला.
हां, हां.
पण मला तेव्हा स्वप्न पडलं, आई मी असं चालतोय, बाजूनी झाडं आहेत आणि जातोय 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 आणि तिथे एक समाधी दिसली आहे मला.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां. हं, हं, हं.
तर मी आईला कशी म्हणते, आई कोणाची का असेना समाधी, चला आपण पाया पडूया.
अरे वाह! हां, हां, हां.
हां, आणि आम्ही पाया पडलो दोघी जणी.
हं, हं.
तर त्यातून एक म्हातारे आजोबा समाधीतून उठले,
बापरे! हां.
असे असे बारीक झालेले ते.
हां, हां.
आणि त्यांनी काय केलं, मला आशीर्वाद दिला, आईला आशीर्वाद दिलाच नाही.
अरे बापरे! हां.
हां, आणि आई माझी रडायला लागली आशीर्वाद दिला नाही म्हणून. मी म्हटलं, का हो आजोबा तुम्ही असं का केलं, मला आशीर्वाद दिला नाही, माझ्या आईला नाही दिला आशीर्वाद.
हं. हं. हं.
तर त्यांनी म्हणजे असं कपाळावरून 4 बोटं अशी फिरवली आणि अंगठ्याने असं नकार असं हे केलं.
अरे बापरे! हां.
हां, तर त्यावेळी मला काही तो सपनाचा अर्थ समजला नाही किंवा ते स्वामीच आहेत, ती स्वामींचीच समाधी असेल असं काहीही मला म्हणजे कळलंच नाही त्यावेळेला मला.
हां, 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 हां. हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर बघा 2च महिन्यात माझे वडील आजारी पडले.
बापरे!
खूप आजारी पडले, खूप दवाखाने वगैरे सगळं केलं, पण त्यांना काही गुण आला नाही.
हं, हं, हं.
त्यांना त्यांचं पहिल्यांदा अल्सरचं ऑपरेशन झालं होतं, पण ते त्यांनी काही पथ्य पाळलं नाही, त्याच्यामुळे त्यांच्या आतड्या पूर्ण खराब झाल्या, पचतच नव्हतं काय त्यांना.
हं, हं. अरे, अरे!
खूप दवाखाने ते झाले. आणि तरी 4-5 महिने बघा त्यांचा दवाखाना आम्ही चालू केला होता सगळं, पण काही यश आलं नाही.
हां, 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 हां.
आणि ते जायच्या आदल्या दिवशी आम्ही 5 जणी बहिणी बघा, मला भाऊ नाहीये,
हं. हं, हं, हं.
तर आमचे सगळ्यांचे मिस्टर आम्ही सगळे जमा झालो होतो आदल्या दिवशी.
हं.
आणि सगळेजण विचारत होते तुम्हाला काय खायचंय का, हे करायचंय का.
आई गं! हां.
तर मी सहज मग त्यांना मटण आवडायचे, मिलिटरीत होते ना माझे वडील.
बरोबर. हं, हं.
हां, तर मी म्हटलं, दादा म्हणायचे, दादा मटण आणू का, तुम्ही खाल का थोडंसं?
अरे बापरे! हां.
हां, तर त्यांनी काय केलं, असं कपाळावरनं हात फिरवला, असं 4 बोटं, आणि अंगठ्यानी असं नकार केला.
हां. अय्या! स्वामींसारखंच.
आणि हो, आणि माझा त्यावेळी अंगावरती असा काटा फुटला की हे काही नाही, स्वामींनी मला अगोदर दृष्टांत दिला, हे असं काहीतरी होणार आहे.
खरंच, खरंच हो ताई.
मला काहीच कळलं नाही.
अंगावर शहारे येतायत.
हो, खूप खूप मला ते स्वामीच आठवले. म्हटले ही समाधी पण ती स्वामींचीच होती ना.
बरोबर.
त्यावेळी मला त्या सपनाचा अर्थ कळला बघा ताई.
बापरे!
हो हो
किती कमाल ना ताई.
हो हो, खूप. त्यावेळी वडील पण गेले, मग दुसऱ्या दिवशीच पहाटे 5 वाजता गेले ते माझे वडील.
बापरे! बापरे!
हां, आणि मग तेव्हापासून माझा स्वामींच्यावरती विश्वास उडाला.
मी शेअर करते हां ताई.
पण मला स्वामी सेवा, हो, सेवा कशी करायची किंवा मुजरा कसा करायचा हे काहीच माहिती नव्हतं मला.
विश्वास वाढ. हां. बघा.
आणि मग स्वामींनी असा मला बेकार का दृष्टांत दिला, म्हणून मी स्वामी सेवा म्हणजे स्वामी मठात जायचं पण सोडून दिलं मी.
अरे उलट चांगला दिला ना ताई.
हो ना, पण ते असं असं नव्हतं द्यायला पाहिजे, चांगलं द्यायला पाहिजे होतं, असं माझं म्हणणं झालं.
किती अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, असं झालं. आणि नंतर मग सेवा सोडून दिली.
हं.
आणि परत मग माझी बहीण म्हटली नाही नाही असं नाही करायचं, स्वामींचं केलं पाहिजे सगळं आपण.
हं. बरोबर.
हां, मग त्याला बरीच वर्ष निघून गेली, म्हणजे 10 वर्ष होऊन गेली म्हणजे वडील गेल्यानंतर.
हां, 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 हां.
हां, गेल्यानंतर मग माझ्या मुलीचं लग्न ठरायचं वेळेस कुणी पण अशी फालतू फालतू अशी स्थळं दाखवायला लागले.
हां, हां. हं, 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 हं.
जरा माझी परिस्थिती जरा हे आहे ना, एकटेच आमच्या घरात हे कमवणारे हे ते, त्यामुळे असं आम्हाला सर्वजण म्हणजे कमी लेखायचे, कमी लेख.
हां, नाजूक. बरोबर. हां. अरे, अरे!
मला पण दोन्ही मुली, मुलगा नाहीये.
अच्छा, अच्छा. हां.
तर आणि माझं मी सुशिक्षित म्हणजे
ताई, ज्याला ना मुलगा नसतो, ज्या मुलीच असतात, त्यांचं सगळं पूर्ण झालेलं असतं.
हां, हां.
त्यांना पुन्हा भोग भोगायला यायचंच नसतं, काही फेडायला यायचंच नसतं. त्यांच्यासारखे भाग्यवान कोणीच नाही बरं का ताई.
हो, खरंच नाही.
हां.
आणि माझ्या पण मुली एकदम शांत आहेत.
एवढं कन्यादानासारखं पुण्य करायला मिळतं.
हो. हो, खूप शांत आहेत माझ्या मुली अहो.
हो ना?
हो, हो, हो.
हां.
आणि असं सगळेजण म्हणजे म्हणजे मुलींना पण म्हणजे घरातली आमच्या खूप पाण्यात पाहतात, मला पाण्यात पाहतात सगळेजण.
मग जमलं का तिचं?
हो, झालं की लॉकडाऊनमध्ये झालं आणि मला इंजिनियरच पाहिजे होता जावई.
अरे वाह!
हां, स्वामींना मी म्हटलं, स्वामी मला काही नाही, मला मी पण ग्रॅज्युएशन झालेली, आमचे हे पण ग्रॅज्युएशन, मला सुशिक्षितच फॅमिली पाहिजे म्हटलं आणि इंजिनियरच पाहिजे.
बापरे! हां, हां, हां. मग दोन्ही मुलींचे झाले?
आणि तुम्ही ते थोरलीचं झाले, अजून धाकटीचं व्हायचंय.
होईल, तिचं पण खूप छान होईल बघा ताई.
<chuckles> हां, सांगते ना तुम्हाला.
हां.
आणि मी स्वामींना म्हटलं, स्वामी आता तुम्हीच माझे वडील, बंधू, सर्व काही तुम्हीच आहात.
हं. हं, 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 हं.
तुमची परत सेवा म्हणजे स्वामी सारामृत वगैरे मी ते सगळं वाचन केलं आणि तिला पण मुलीला मी वाचन करायला लावलं आणि म्हटलं लिह चिठ्ठीवर.
हां. हं.
मला काही माहिती नव्हतं, पण मी मनाने तिला सांगितलं की लिह चिठ्ठीवर, स्वामींना सांग मला असं असं स्थळ पाहिजे, माझं चांगलं व्हा.
हं, हं. हं. हं.
आणि मी पण स्वामींना म्हणायची, स्वामी मला जावई नको, मुलगा पाहिजे.
हं. अरे वाह!
म्हणजे हां, मुलासारखंच ते जावई मला मिळालं पाहिजे, निर्व्यसनी वगैरे ते.
बरोबर. हो, हो, हो.
आणि काय सांगू ताई, मला घर बसून स्थळ आलं इंजिनियरचंच.
वाह! काय पाहिजे ताई अजून सांगा.
हो. <chuckles> खरं झालं ते.
आई गं!
हो, मिळाला इंजिनियर ती. लॉकडाऊनमध्येच झालं लग्न आणि माणसं पण खूप खूप छान मिळाली मला माणसं.
हां. वाह! किती सुंदर.
हो, खूप छान मिळालं.
मुलगी काय शिकली आणि तुमची?
मुलगी ग्रॅज्युएशन झाली.
अरे वाह!
हां, हां.
मस्तच.
हां.
दुसरा पण जावई असाच छान मिळेल बघा ताई तुम्हाला.
हां, दुसऱ्याच मुलीसाठी मी तुमच्याकडनं बघा नंबर घेतला होता केंद्रे दादांच्याकडनं.
हं, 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 हं.
पोलीस भरती करते ना ती.
हं, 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 हं.
हां, पण केंद्रे दादांनी माझा फोन उचलला, पण काही म्हटले नंतर करा म्हटले आणि परत नंतर केला तर काय आत्ता काय त्यांनी काही फोन उचललाच नाही बघा.
नाही, नाही, मेसेज करा ना ताई त्यांना सारखे-सारखे.
हो अहो, खूप वेळा केला पण मेसेज पण बघत नाही.
नाही, रोज रोज 10-15 करत राहा.
हां, हां.
हा, होईल ताई सगळं.
पण नंतर मी महिला सेवेकरीला ग्रुप ऍड झाली की मी, सीमाताईंनी दिली मला सेवा.
हां, हां, हां. हां, हां.
हा, ती करतीये मी आता बघा.
करत राहा. हो.
हो हो, गुरुचरित्र पारायण करते.
होईल ताई, खूप छान होईल तुमचं. हा, मी शेअर करते ताई.
हा. बर बर. हा, चालेल.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.